बरं केलं. तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नको. फार महत्वाचे शब्द आहेत प्रियांनो, याच्याकडे आपण थोडा वेळ लक्ष देऊ. तू बरा झाला आहेस, इथून पुढे पाप करू नको. करशील तर तुझी स्थिती पूर्वीपेक्षा वाईट होईल. कल्पना कर, अडतीस वर्षापासून तो एकाच ठिकाणी खिळून पडलेला आहे आणि येशू त्याला असा म्हणतो की तू जर पाप केलं ना तर तुझी स्थिती त्या पहिल्याच्या स्थितीपेक्षा वाईट होईल. अहो, अशी कोणती स्थिती आहे की ती त्या स्थितीपेक्षा वाईट आहे? विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही प्रियांनो? आरोग्य प्राप्त झालं शारीरिक रीतीने ठीक आहे, परंतु जोपर्यंत मला माझ्या पापाची जाणीव होत नाही, माझ्या पापाचा प्रश्न उपस्थित होत नाही प्रियांनो, तोपर्यंत ते बरं होण्याचा काही फायदा नाही.